घरच्या घरी तयार केलेला भात, बटाटा आणि हळद मिक्स करून गावरान पिल्लांसाठी फार उपयोगी आहे. तर नमस्कार मित्रांनो, आज मी माझ्या गावरान पिल्लांसाठी एक खास आहार तयार केलेला आहे. त्यामध्ये भात, उकडलेला बटाटा आणि थोडे हळद. आता यात काय नवीन आहे म्हणतात, तर त्याचे फायदे बघा. भातामुळे पिल्लांना ऊर्जा मिळते, बटाटा पोटभर आणि वजन वाढवतो पिल्लांचं, आणि हळद हे शरीरातले जंतू मारतात आणि इम्युनिटी पॉवर वाढवतात. हळद ही अँटीबायोटिक पावडर म्हणून बी ओळखली जाते, त्यामुळे भातातून हळद पावडर दिली तर हे फायदेशीर राहतात पिल्लांसाठी. पण हे लक्षात ठेवा की ह्या आठवड्यातून दोन ते तीन वेळाच द्या आणि भात थंड झाल्यावरच द्या. हे पिल्ले हेवी आणि हेल्दी होण्यासाठी एकदम देसी आणि सुपर फूड आहे. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.